नमस्कार मंडळी, गॉसिप गर्लच्या आजच्या नवीन पॉडकास्टमध्ये पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. आज आपण बोलणार आहोत मी कशाला आरशात पाहू ग, मी कशाला बंधनात राहू ग, मीच माझ्या रूपाची राणी ग, मीच माझ्या रूपाची राणी ग. किती ग बाई मी हुशार, किती ग बाई मी हुशार, अर्थात माऊस क्वीन हिच्यावर. एक नंबरची भांडकुदळ बाई आहे. जरा चान्स नाही मिळाला की येते आपली लगेच रँट व्हिडिओ घेऊन, नाहीतर लगेच काय ना काहीतरी टॉन्ट आणि टक्के टोमणे मारायचे लोकांना बसून बसून आडून आडून. अरे तुम्ही ना हिला सोडूनच द्या विचारणं. तुम्हाला सिम्पल असं वाटतं ना हिच्या बोलण्यामध्ये काय दम नाही आहे आणि ही प्रमोशनच करते, तर या प्रमोशन क्वीनचे व्हिडिओ तुम्ही बघणं सोडूनच द्या ना. इतकं सिम्पल आहे, कशाला तिला आणि काहीतरी ॲडवाईस करता आणि चार शब्द ऐकून घेता. ती अति शहाणी आहे. तिचं शहाणपण आहे ना फक्त त्या बॉक्सवरचं किंवा त्या प्रॉडक्ट्सचे जे काही इन्ग्रेडियंट्स असतात ना ते वाचून दाखवण्या इथपर्यंतच आहे. त्या पलीकडे तिला काही माहिती नाही आहे किंवा काही ती तुम्हाला काही सांगू शकत नाही. त्याच्यामुळे ती परत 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 तेच रिपीट बोलत असते की असंच आहे, हे चांगलंच आहे, हे प्रोडक्ट आहे ना, हे प्रोडक्ट कुठलेही खराब नसतात, ते तुमच्या स्किनवर डिपेंड करतं, तुमच्या स्किनच्या टाईपवर डिपेंड करतं, म्हणून ते तुम्ही स्वतः टेस्ट करून बघायचं, पॅच टेस्ट करून बघायची, सूट झाले तर वापरा, नाही झाले तर नका वापरू. हिचं काय जात आहे पॅच टेस्ट करून बघायला? एक नाही हजार प्रोडक्ट्सची पॅच टेस्ट करून बघत असेल ती आणि तुम्हाला सांगत असेल, रिव्ह्यू देत असेल, कारण तिला प्रमोशनसाठी मिळतात, तिला फुक्कट मिळतात ते प्रोडक्ट. एवढं डोकं वापरा ना, तुम्हाला देवाने डोकं दिलं आहे ना, त्याचा जरा वापर करा. ती तुम्हाला पॅच टेस्ट करायला सांगून मोकळी होते, ती तुम्हाला देणार आहे का फ्रीचे प्रोडक्ट टेस्ट करण्यासाठी? नाही ना, तुम्हाला ते विकतच घ्यायला लागणार आहे. हां, आणि मग नाही नाही सूट झाले तर तुम्हाला ते परत तर कोण घेणार नाही ओपन केलेले, स्पेशली स्किनचे प्रोडक्ट्स वगैरे कोण परत घेत नाही, मग ते तुमच्या माथ्यावर पडणार. त्यापेक्षा चांगल्या डॉक्टरकडे जा, डर्मॅटॉलॉजिस्टकडे जा, त्याचं ओपिनियन घ्या आणि त्यांनी सांगितलेले प्रोडक्ट्स यूज करा. हां, असल्या लोकांना विचारू नका. हे तुम्हाला दीड शाणे काय ॲडवाईस करणार, यांना स्वतःला तरी काय कळतं का त्यातलं? त्या प्रोडक्टवरचं नाव वाचून दाखवण्याशिवाय आणि त्याच्यावरचे इन्ग्रेडियंट्स वाचण्याशिवाय दुसरं काही येत नाही यांना. ते इन्ग्रेडियंट्स वाचताना पण दहा वेळा फंबल मारतात, कारण का ते स्वतःला पण काय माहिती नसतं काय वाचतोय काय नाही, फक्त ते दिलंय ते आपलं वाचायचं तेवढंच माहिती आहे. आणि नाहीतर मग गुगलवरती जायचं, गुगलवरती काहीतरी ते इंग्लिशमध्ये लिहिलेलं असतं डिस्क्रिप्शन, ते बोलून दाखवायचं.
ते स्वतःला पण काही कळत नसतं त्यांना आणि ते तुम्हाला ट्रान्सलेट करून सांगतात. त्यापेक्षा तुम्ही स्वतः, तुम्हाला इंग्लिश येतं ना, हां, मग तुम्ही स्वतः जाऊन सर्च करा, स्वतः पण जरा स्वतः पण मेहनत घ्या. नुसतं असल्या लोकांवरती निर्भर राहू नका. त्यांना त्याचे पैसे मिळतात, त्याच्यामुळे ते प्रमोशन करतच राहणार, ते काय तुमचं ऐकणार नाही आहेत. हां, मुंबईमध्ये फ्लॅट घ्यायचा, हां, स्वप्न बघतायत ताई, ते तुमच्या जीवावर करणार आहेत, पण तरी पण तुम्हाला वाटेल तसं बोलणार त्या. हां, ते गपचूप ऐकून घ्यायचं. जर तुम्हाला असं वाटतं की ताईंनी असं काही करू नये, मुंबईत वगैरे घरबीर काही घेऊ नये तुमच्या जीवावर आणि फालतूमध्ये तुम्हाला सुनवू नये, तर एक सिम्पलशी गोष्ट आहे, अशा व्हिडिओजना जास्त काही तवज्जो देऊ नका किंवा जास्त काही त्याला इंटरेस्ट दाखवू नका. कारण काही कॉमेंट बिमेंट करून आणि किती त्यांना थांबवायचा प्रयत्न करून काही फरक पडणार नाही आहे. ते लोकं असं मोठे मोठं सांगतात ना, तुम्हाला आवडत नाही तर बघू नका, तुम्हाला आवडत नाही तर बघू नका, तेच करा. त्यांनीच सांगितलं आहे ना, तेच करा, बेस्ट आहे एकदम. मावशीचे सगळे भक्त काय केमिस्ट्री स्टुडंट्स आहेत वाटतं का, बायोकेमिस्ट्री वगैरे शिकतायत? कारण आम्हाला तर काय कळत नाही बाबा, आम्ही तर साधी माणसं. पण मावशी एवढे मोठे मोठे शब्द उच्चारतात आणि असं काय काय सांगतात ना, असं वाटतं की बाबा एकदम केमिस्ट्री स्टुडंटची क्लास चालली आहे. ह्याच्यामध्ये नायसिलामाइन आहे, हायड्रोलोनिक ॲसिड आहे, झिंक आहे, पी सी ए आणि काय ओटा आणि लायसासेलामाइन आणि सिरिमाइन. काय बाबा माझी बोबडी वळली बाबा, असलं काय तरी भयानक भयानक बोलतात हा मावशी. हां बाबा, ह्यातलं तर मला काय इन्ग्रेडियंट्समधलं तर घंटा काय कळलं नाही, तर मी प्रॉडक्ट काय घेणार. मला आता काही समजलं नाही, मला बोलता पण येत नाही ते काय प्रकार आहे ते. मला एक एक आता सर्च करून बघावं लागेल की नक्की काय काय आहे, आणि मग ते पण मला माहिती नाही पडणार की बाबा हे आहे तर हे सूट होतं की नाही, हे चांगलं असतं की नाही, की हे नसतं. हे सगळं बाबा रिसर्च भारी आहे. मावशीला सतत विचारण्यात येतं, बाबा तू केसांना कुठली ट्रीटमेंट घेतली आहे, काय आहे तुझ्या ट्रीटमेंटचं नाव आणि काय आहे, कसं असतं, त्याचे साईड इफेक्ट नसतात ना. तर मावशी आपल्या नेहमीप्रमाणे त्याचं गुगलवरती अशा वाचून वाचून सांगत होत्या. तर मावशी काय म्हणतात माहिती आहे, ह्याच्यामध्ये ना कसलं तरी म्हणे ते असल्यात काहीतरी केमिकल होतं कुठचं तरी, माहीत नाही बाबा डेंजर, हां तर ते काहीतरी होतं, तर ते ना जास्त झालं तर म्हणे की हे, तर ते काय ते वाढलं ना ते ट्रीटमेंटच्या म्हणजे ते काय ते मिक्सचरमध्ये, तर मग ते मिक्सचर कॅन्सरोजेनिक होतं, सॉरी सॉरी कॅन्सरोजेनिक नाही, कार्सिनोजेनिक होतं, असं मावशीनीच फंबल मारलं. म्हणजे अरे कॅन्सरोजेनिक काय मावशी, काय बोलते बाई तू, जरा नीट वाचत जा, नीट वाचत जा. कार्सिनोजेनिक म्हणजे काय ते पण काय असतं मला माहिती नाही, पण मावशी काहीतरी सांगत होत्या असं, म्हणजे ना भारी भरकम असं काहीतरी सांगतात मावशी, असं जड जड. बापरा ते ऐकायलाच इतकं जड जातं ना, तर मग ते डोक्यावर किती जड वाटत असेल ना. आणि त्या डर्मॅटॉलॉजिस्टवरून आठवलं, ते मावशी नेहमी सांगते ना, ते प्युअर स्किनचं तुम्ही ॲप डाउनलोड करा आणि प्युअर स्किनचं तुम्ही एकदा अनुभव घ्या. तर त्यांच्याकडे असं म्हणजे सर्टिफाईड डर्मेटॉलॉजिस्ट वगैरे आहेत आणि असं तसं. तर आहे ना त्या दिवशी आहे ना वाव गुड्डी म्हणत होती की तिचं आणि प्युअर स्किनचं काहीतरी बिनसलं आहे आणि ती ना आता नाव पण घेणार नाही आहे आणि ती आहे ना त्याच्याबद्दल काही प्रमोशन तर करणारच नाही आहे. म्हणजे ती तर लांबचीच गोष्ट, पण ते एकदम बकवास आहे आणि चांगलं नाही आहे, तिला एकदम बेकार एक्सपिरियन्स आला आहे, तर तिला काही चर्चाच नाही करायची आहे त्याच्यावरती, तिच्या लाईव्हवर सांगत होती. अ म्हणजे आता बघा तुम्हीच ठरवा बाबा, तुम्ही कोणाचे भक्त आहात आणि कोण तुम्हाला जेन्युइन वाटतं. कारण ह्या दोघी तर मैत्रिणी मैत्रिणी आहेत ना, एकमेकींना मदत करतात आणि एकमेकींशी मिळून मिळून वागतात आणि ठरवून ठरवून गोष्टी करतात नाही का. तर मग आता त्यांचे भक्त पण कॉमन आहेत ना, वाव गुड्डीला फॉलो करणारे मावशीला पण करतात आणि मावशीला करणारे वाव गुड्डीला पण करतात. तर त्याच्यामुळे तर तुम्ही ठरवा, मावशीचं ऐकायचं की वाव गुड्डीचं ऐकायचं की कोणाचंच नाही ऐकायचं. मी तर म्हणेन बाबा सायन्स की सुनो. मावशी तुम्हाला ना जरा पण मॅनर्स नाही हा, एकदम मॅनरलेस. लोकांच्या गप्पा ऐकता तुम्ही चालताना, येता जाता लोकांच्या गप्पा ऐकता, लोक आपलं प्रायव्हेट काय बोलत असतील ते कान देऊन ऐकता, ऐकता ते ऐकता, वरून आपल्या व्हिडिओ थ्रू सगळ्या दुनियाला सांगतात की कोण काय बोलत होतं एकमेकांशी काय. आणि तुम्हाला बसमध्ये तुम्हालाच बरे हो असे लोकं येतात. मी तर आहे ना तुमच्या चेहऱ्याकडे बघून मला बिलकुल कम्फर्टेबल वाटत नाही. तर माझ्या मला जर कोणी तुमच्यासारखं समोर आलं तर मला बिलकुल असं वाटणार नाही की त्याच्याकडे ओपन अप व्हावं. ज्यांना वाटतं ते तर धन्यच आहेत म्हणजे, तर त्याच्याबद्दल तर मला काय म्हणायचं नाही आहे. पण मावशीच्या स्टोरीज काहीतरी एकदम अलगच असतात, म्हणजे काय स्टोरी स्वतःच बनवतात आणि स्वतःच्या मनाची भडास काढतात असं मला वाटतं. काय तर म्हणे मी ना रस्ता क्रॉस करत होती तर एक बाई आहे ना तिच्या आईशी बहुतेक काहीतरी बोलत होती आणि ती बोलत होती की मला ना माझ्या ड्रेसेसवरून जज करतात, मी काय कपडे घालते, काय खाते, कुठे जाते, काय फिरते, तर त्याच्यावरून मला ना माझी सासरची मंडळी जज करतात. तर आहे ना मला फक्त इतकंच म्हणायचं आहे की असं लोकांना जज करायचा हक्क कोणी दिला सासरच्या मंडळींना आणि कोणाला पण. म्हणजे आपण कोणाला प्लीज करायला आपलं आयुष्य नाही आहे ना, आपल्याला आपलं आयुष्य मनसोक्त जगण्यासाठी मिळालेलं आहे. मला तर हेच वाटतं की स्त्रीवरची बंधनं काहीतरी बोलतात बाबा, मावशी ना मावशी आहे बाबा, खूपच जडजड बोलतात. काहीतरी बोलत होत्या स्त्रीला कसं बंधनात राहायचं आणि स्त्रीने कसं वागायचं कसं नाही वागायचं. ओ स्त्री कला ना कला ना <laughs> असं म्हणली मी मावशीला की बस झालं मावशी, बहुत हो गया अभी. पण काय मावशी हे बरोबर नाही. आणि या मावशीबरोबर ही तुम्हाला कधी ना शेअर रिक्षामध्ये वगैरे दिसली ना तर एकतर तुम्ही रिक्षा तरी बदला, नाहीतर आहे ना काय तिकडे असं चॅट वॅट करू नका किंवा ना काही कोणाशी काही बोलू बिलू नका. हे ऐकत असते कान देऊन, हा चॅट पण वाचत असेल बाजूच्यांची, काय बाबा लिहिते काय टाईप करते. कोणाची प्रायव्हसी इन्व्हेड करणं सो बॅड.
इतकी हुशार आहे ना ही बाई, पण तिला ना डॉग्सला इंजेक्शन्स असतात, त्यांना पण वॅक्सिनेशन्स असतात, हे काय माहितीच नव्हतं. तिला एकीने कॉमेंट केली होती की ती तुझ्याकडे येते ना ती दस्तुरी, तर त्या दस्तुरीला इंजेक्शन्स वगैरे दिलेत का, तर ते एकदा बघून घे, कारण टिक्स वगैरे होतात त्यांना, परत ते असं म्हणजे स्ट्रे आहे ना ती, तर नाहीतर मग तू असेल पॉसिबल तुला तर तू एकदा तिचं करून घेत जा असं व्यवस्थित. तर ती म्हणते कसलं इंजेक्शन, कसलं वॅक्सिनेशन, म्हणजे हिला तो काय माहितीच नाही. इतकी हुशार आहे ही बाई, किती गं बाई मी हुशारवाली. त्या नवऱ्याचं वजन वाढतंय तर तो पण म्हणे की मला थोडं कमी खायला देत जा, थोडं माझं डाएट पोर्शन कंट्रोल कर. तर हिचं काय, माझं तुमच्यावर प्रेम आहे, माझं तुमच्या शरीरावर प्रेम नाही आहे, मी तुमच्यावर प्रेम केलं आहे, तुमच्या आत्म्यावर प्रेम केलं आहे. तुम्ही अगदी आल्यासारखे वाकडे तिकडे आणि रताळ्यासारखे गोलमटोल झालात ना तरी मला चालेल. मावशीला वाटलं की मंद भक्त लगेच बोलतील की वाव कपल गोल्स भारी ताई, तू किती प्रेम करते ना जीजूंवर, खरंच तुमचं लव किती प्युअर आहे, हे ते. तो नवरा बोलतो अगं बाई पण माझं तर टाचा दुखतात त्या वजनाने, माझे पाय दुखतात, त्याचं काय. अगं येडपट बाई, ते ना जान आहे तो जहान आहे, कधी ऐकलंय का तू हे वाक्य? हां, जर हेल्दी राहिलं तरच प्रेम करू शकशील ना, त्यासाठी हेल्दी राहणं खूप इम्पॉर्टंट आहे. उगाचच काहीतरी कुठेतरी आपलं रोमॅन्स घेऊन येत असते, घुसत असते. आणि त्यानंतर स्वतःच म्हणायचं की तुमचं वजन वाढतंय का, चार लोकांसमोर, चार काय किती ते तुझे सबस्क्रायबर आहेत, एवढ्या सगळ्या लाखो लोकांसमोर नवऱ्याची फुल इज्जत काढायची. मग तो काय वेगळं सांगत होता का कुठल्या हिब्रूमध्ये सांगत होता जे डोक्यात घुसत नव्हतं? तो सांगत होता ना की माझं वजन वाढतंय, म्हणजे पाय दुखतायत, ते आता तुझं प्रेम होत तू चाललेलं, आणि आता ते सबस्क्रायबरांनी सांगितलं की त्यांचं वजन वाढतंय तर तुला पटलं, आणि नंतर मग सगळ्यांना सांगायला लागली का बघा कसं मी कशी खाऊन पिऊन पण मेंटेन आहे, मी कशी कमसीन आहे. अगं काय कमसीन बिमसीन नाही, ती जी माणसं अशी खुरापती माणसं असतात ना, पाताळ यंत्री, ती लोकं अशीच असतात. कारण ते नेहमी दुसऱ्याचं कसं काय करावं, कसा त्यांचा बंदोबस्त करावा किंवा काय करावं, सतत ह्याच विचारात असतात ना, तर ते आतून आतून असे जळून जळून आहे ना त्यांच्या अंगाला लागत नाही. आता बघितलं ना काय तर एकदम नजरचे टिक्के लावते एविल आहे टायटलला, कोणाची नजर लागते हिला. हेच बघा ना आता किती अंधश्रद्धा ती, म्हणजे लोका सांगे ब्रह्मज्ञान स्वतः कोरडे पाषाण. इतका तुला देवावर आणि कर्मावर भरोसा आहे ना, मग ठेव ना भरोसा, कशाला उगाचच ते एविल आहे आणि नजरचे टिक्के लावते. तसं पण तुला कोणाची नजर बिजर काय लागणार नाही, कारण नजर लागण्यासारखं काय आहेच नाही. आणि अगदीच व्ह्यूज वगैरे पडले असतील आणि तुला असं वाटत असेल तर त्याच्यात काही नजर वगैरे लागत नाही ग.
प्रॅक्टिकली विचार कर. लोकांना एवढ्या बड्या बड्या बाता ठोकतेस ना, हां, की असं काही नसतं, ही सगळी अंधश्रद्धा आहे, असं काही काय ते वशीकरण आणि हे ते अशा गोष्टी नसतात. मग हे कसं काय मानतेस ग, हां, की नजर लागते आणि ह्या होतं आणि त्या होतं? हे नजरे बिजरेने काय होत नसतं. चांगलं कंटेंट द्या, चांगले व्ह्यूज येणार. आणि आपल्या पब्लिकला जे आपल्याला पाहतात त्यांचा मान ठेवा, त्यांच्याशी चांगलं वागा, त्यांच्याबद्दल चांगल्या इच्छा ठेवा. नुसतं तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत असं बोलून काय होत नसतं. हां, ते तुमच्या वागणुकीतनं पण दिसलं पाहिजे. त्यांनाच उलटं पुलटं बोलून नंतर त्यांच्याकडनंच इच्छा ठेवतात की त्यांनी तुम्हाला पाहावं, त्यांनी तुम्हाला व्ह्यूज द्यावेत आणि त्यांनी तुमची वाह वाह करावी. ये तो ऐसा हुआ की चिट भी मेरी और पट भी मेरी. ते इवेल आहे गळ्यात बांध, नाही तर आणि कुठे बांध, काहीही फरक पडत नाही त्याच्याने. स्वतःच्या कामावर विश्वास ठेव. बोलतेस ना, प्रॅक्टिस what you preach. नवरा बिचारा दमून भागून घरी आला तर त्याला म्हणते सुबह का भूला शाम को घर आ ही गया. अरे कुठे काय वापरायचं, कुठल्या म्हणींना पण काय अर्थ असतो ते जरा शिकून घे बाई. तू ना काय बोलतच जाऊ नको बाबा. तू आहे ना एक काम कर, तू आहे ना फक्त प्रमोशनच कर. ते पण काय तुला जमत नाही तसं, तसं तर काहीच जमत नाही. काय जमतं काय माहिती. ते गुलाबजामुन केले होते ते पण काला जामुनच झाले होते, तर ते असो, पण ठीक आहे चल, ॲटलिस्ट ते तरी काहीतरी करशील, वाचून वाचून तरी ते प्रमोशन करतेस कसं बसं, तर तू तेच कर. अर्वाचीनराव, तुम्हाला मी सांगते काय बोलायचं. नेक्स्ट टाईम आता ही असं काहीतरी फालतू बोलली ना तुम्हाला, तुम्ही ऑफिसमधून आल्या आल्या हिला काय म्हणा माहिती आहे, मेहमानों का स्वागत पान पराग से कीजिए, बोलो जुबा केसरी, पान पराग पान मसाला पान पराग. हा ना अर्वाचीनराव, आम्ही खूप मागे एकदा असं बघितलेलं, तुम्ही असे मसलत होते ना हातात घेऊन. हां बघितलं आम्ही, बघितलं ना. भेटायला येणारे लोक पण ह्यांच्याकडनंच शिकून येतात, ह्यांच्यासारखेच बोलतात, त्यांच्या पण बोलण्याची भाषा तीच. मग भलेही ते कुठेही युरोपातले असू देत, नाहीतर मग आणि कुठले यू एस एमधले असू देत, पण मराठी भाषेची ना वाट लावू नका रे बाबा. हे खोलू गिफ्ट, खोलू मी, बघू खोलून, खोलून नाही रे, ओपन करू का मी, अनपॅक करू का, किंवा मी उघडून बघू का, खोलू काय खोलू. ह्यांचा जो न सुधारण्याचा अट्टाहास आहे ना, ह्या अट्टाहासापायी ना फालतूमध्ये लोकं ना पूर्ण सगळ्या रिजनला नावं ठेवू लागले आहेत आजकाल. म्हणजे मी एक दोन अशा कॉमेंट्स बघितल्या होत्या ज्याच्यामध्ये लोकं असं म्हणत होते की तुमची भाषा इम्प्युअर आहे, या भागातली लोकच अशी भाषा वगैरे बोलतात. तर त्यांना म्हणा मला हे सांगणं आहे की भागाचा वगैरे काहीही संबंध नसतो. प्रत्येक भागाची आपली आपली बोलीभाषा असते आणि प्रत्येक बोलीभाषा ही गोडच असते. प्रॉब्लेम तुमच्या दादाताईंचा आहे. हे कुठलीही बोलीभाषा बोलत नाहीत, हे अशुद्ध बोलतात. मी पुन्हा पुन्हा सांगते की बोलीभाषा ही कुठलीही वाईट नाही आहे. हे तुमचे दादाताई जे आहेत ते चुकीची इन्फॉर्मेशन पोचवतात. स्वतःच्या चुकीच्या बोलण्याला बोलीभाषेचं नाव देऊन आपल्या भाषेचं समर्थन करतात, हे चुकीचं आहे. तुम्ही तुमच्या दादाताईंना ह्यासाठी रिस्पॉन्सिबल ठरवलं पाहिजे, ना की कुठल्या प्रदेशाला. आता हे मी जमुऱ्यावरून नक्कीच सांगू शकते, कारण मीही रत्नागिरीची आहे, म्हणजे माझा रा माहेर रत्नागिरीचा आहे. माझ्या अख्ख्या खानदानात जमुऱ्यासारखी खटारी भाषा कोणी बोलत नाही. पण हे लोकं असे आहेत ना, ह्यांच्यामध्ये इतकी म्हणजे हे मंदपणाचं नेक्स्ट लेवल आहेत हे लोकं, की हे लोकं आपली चांगली भाषा सोडून ह्यांच्यासारखी वाईट भाषा अवलंबतात, कारण फक्त जस्ट टू प्रूव्ह की आम्ही तुमचे किती परम भक्त आहोत. ह्यातनं स्वतःला डिग्रेड करणं आणि डिटोरिएट करण्यामध्ये काय ह्यांना आनंद मिळतो आणि काय भूषण वाटतं, गॉड ओनली नोज. आणि ह्यांच्या दादाताईंना चांगलं काही सांगायला गेलं तरी फणकारे येतात. त्या मुलाने पॅडला, रायटिंग पॅडला पायाने असं खेचलं होतं, तर एकीने चांगलीच कॉमेंट केली होती की तसं करणं योग्य नाही, कारण ते एक विद्येचाच भाग आहे नाही का. आपण पॅडवर आपण आपले कामाचा कागद लावतो किंवा वही पुस्तक असं लावून आपण पॅडचा उपयोग त्याच्यासाठीच करतो, रायटिंग पॅडचा. तर त्याच्यामुळे असं पायाने खेचणं चांगलं नाही, ते फक्त बरोबर नाही वाटलं आणि ते कॅप्चर पण झालं आहे. शक्य असल्यास ते क्रॉप कर किंवा त्याला समजावून सांग. पण कसलं काय, ताईला आला राग, तो लहान आहे, तो असा आहे, तर त्याच्यामुळे चालतं, एवढं काय आता लहान मुलाला दमदाटी करायची का? अहो ताई, तुम्हाला कोणी त्याला दमदाटी करायला नाही सांगत आहे, तर तुमच्या मनात आहे त्याला आम्ही काय नाही करू शकत. फक्त सांगितलंय जे चुकीचं आहे ते चुकीचं आहे, सांगायला काय जातं. एकदा त्या मुलाला तुम्ही समजावू तर शकता. तुम्ही हे बोलायला पाहिजे की ठीक आहे मी समजवते, चुकून केलं असेल त्याने, पण ह्याच्या पुढे तो असं नाही करणार, अशी खबरदारी मी घेईन. इतकं सिंपल होतं ते. प्रत्येक गोष्टीचं जस्टिफिकेशन दिलंच पाहिजे असं कुठे आहे का? आणि तुमच्या कन्व्हिनियन्सने तो लहान होतो, तुमच्या कन्व्हिनियन्सने तो मोठा होतो नाही का. आता हा इन्सिडेन्स झाला तेव्हा तो लहान आहे, पण जेव्हा त्याला कुठे एकटं पाठवायचं असतं किंवा त्याला एकट्याला सोडून जायचं असतं, भटकायचं असतं, तेव्हा तो मोठा आहे, तो एकटा राहू शकतो. आता पण त्याला असं गावी एकटं राहण्याची सवय करण्याचे तुमचे प्रयत्न चालू आहेत, म्हणजे इथे बरं आपलं राजा राणीला नाही का. हां, आता राहणार ना बाबू, तू गावी राहू शकतो ना तू एकटा आजीबरोबर.
तेव्हा बाबू मोठा. पण मग आपली काही चूक असं आपल्या पॅरेंटिंगवरती असं काहीतरी वाटलं की कोणतरी काहीतरी बोलतंय तर मग बाबू छोटा. हो, तो लहानच आहे, आमच्यासाठी तो लहानच आहे. तुमचं आधी तुम्ही ठरवा, कारण तुमच्याच कन्व्हिनियन्सने तो लहान मोठा होत असतो. आम्हाला नका सांगू की तो लहान आहे. आणि नवीन काहीतरी कंटेंट शोधा. हे कोल्ड कॉफी आहे ना, हे आम्ही चौथी में करती थी. खरंच खरंच मंडळी, आम्ही जेव्हा शाळेत होतो ना तेव्हा आम्ही हे सगळे असे उद्योग करायचो दुपारच्या वेळेत, उन्हाळ्याच्या सुट्टीत वगैरे. आणि again coming back to the first point, की जे ते म्हणत होत्या ना की मी असे प्रोडक्ट्स असं पारखून वगैरे घेते आणि मी असं कुठलाही प्रमोशन करत नाही, नाहीतर मी असं करायला लागली असती ना तर मी आत्ताच्या आत्ता मुंबईमध्ये आत्तापर्यंत फ्लॅट घेतला असता, मला गावी घ्यायची गरज नव्हती. हो, ते तर आहेच, तुम्ही घेतला पण असता, रादर तुम्ही घेऊ पण शकता, अजूनही घेऊ शकता, पण तुम्ही घेणार नाहीत. कारण का हेच आहे ना ते माझं दहा बाय दहाचं हॉल आणि माझं चार बाय चारचं किचन आणि माझा पाच बाय पाचचा पोटमाळा, हेच तर तुमचं कंटेंट आहे. आता ते पण हातातनं गेलं तर मग दाखवणार काय, कसं काय व्ह्युअर्सना आपण अट्रॅक्ट करणार नाही का, की म्हणजे मी किती सहन करते आणि मी किती कसं जगते आणि मी एवढंसं घर पण किती छान ठेवते, टापटीप ठेवते आणि नीटनेटकं ठेवते, हे सगळं दाखवायला कसं मिळणार? म्हणून ते तुम्ही घेत नाही, कारण का सोर्स ऑफ इन्कम आहे हे घर, असं कसं सोडणार. आणि राहिला प्रश्न तुमच्या स्किनचा, की तुम्ही खूप ग्लो करता आणि म्हणजे खूप हेल्दी स्किन ठेवली ना आणि असं नीट असं काळजी घेतली तर मग असं चकाकते आणि मला खूप प्राऊड आहे माझी स्किन अशी चकाकते, तर ते काही चकाकी बिकाकी असं काही हेल्दी स्किनची चकाकी नाही आहे ती. ती तुमची स्किन आहे ना ऑइली आहे, त्याच्यामुळे जास्त काहीतरी प्राऊड फील आणि हे ते काय उडू नका हवे. ऑइली स्किन असली ना की ती ऑइल बाहेर फेकते, गरम वगैरे झाला ना तर मग ते ऑइल पोर्समधनं बाहेर येतं आणि मग आपला चेहरा तेलकट होतो. तसा तो तुमचा चेहरा नॅचरली तेलकट आहे, तर त्याच्यामुळे ना ते तेलची झका झकाकी येते, झकाकी, हां, ग्लोची चकाकी नाही आहे. आणि जाता जाता मला इतकंच सांगायचं आहे की ताई जसं म्हणतात ना, मी सगळे प्रॉडक्ट वगैरे पारखून घेते, ज्याचं पण मी प्रमोशन करते त्यांच्याशी बोलून पारखूनच करते, तर मला त्यांना सांगायचं आहे की ज्या कंपन्या ह्यांना देतात ना त्यांनी ह्यांना पण प्रमोशन देताना पारखूनच द्या की आपण कोणाला देतोय, त्यांना आपल्या कंपनीचं नाव तरी नीट बोलता येतंय का, ते आधी प्रॅक्टिस करून घ्या एन वाय बेवाल्यांनी, कारण आपल्या ताईंना खूपच ट्रॅडिशनल वगैरे वगैरे आहेत. चला तर मग मंडळी, आजचं पॉडकास्ट इथेच थांबवते. तुम्हाला कसं वाटलं कॉमेंटमध्ये नक्की कळवा. उद्या असणार आहे आपला वीकेंडचा वार, so stay tuned for that. तोपर्यंत खा प्या, मस्त राहा आणि स्वस्थ राहा. टेक केअर, बाय, मासलामा.